विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 21 ते 30 पाढे शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. 21 एके 21, 21 दुने 42, 21 त्रिक 63, 21 चोक 84, 21 पाचे 105, 21 सक 126, 21 साते 147, 21 आठे 168, 21 नव्वे 189, 21 दहे 210, 22 एके 22, 22 दुने 44, 22 त्रिक 66, 22 चोक 88, 22 पाचे 110, 22 सक 132, 22 साते 154, 22 आठे 176, 22 नव्वे 198, 22 दहे 220, 23 एके 23, 23 दुने 46, 23 त्रिक 69, 23 चोक 92, 23 पाचे 115, 23 सक 138, 23 साते 161, 23 आठे 184, 23 नव्वे 207, 23 दहे 230, 24 एके 24, 24 दुने 48, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 पाचे 120, 24 सक 144, 24 साते 168, 24 आठे 192, 24 नव्वे 216, 24 दहे 240. 25 एके 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 पाचे 125, 25 सक 150, 25 साते 175, 25 आठे 200, 25 नव्वे 225, 25 दहे 250. 26 एके 26, 26 दुने 52, 26 त्रिक 78, 26 चौक 104, 26 पाचे 130, 26 सक 156, 26 साते 182, 26 आठे 208, 26 नव्वे 234, 26 दहे 260. 27 एके 27, 27 दुने 54, 27 त्रिक 81, 27 चौक 108, 27 पाचे 135, 27 सक 162, 27 साते 189, 27 आठे 216, 27 नव्वे 243, 27 दहा 270, 28 एके 28, 28 दुने 56, 28 त्रिक 84, 28 चोक 112, 28 पाचे 140, 28 सक 168, 28 साते 196, 28 आठे 224, 28 नव्वे 252, 28 दहा 280, 29 एके 29, 29 दुने 58, 29 त्रिक 87, 29 चोक 116, 29 पाचे 145, 29 सक 174, 29 साते 203, 29 आठे 232, 29 नव्वे 261, 29 दहा 290, 30 एके 30, 30 दुने 60, 30 त्रिक 90, 30 चोक 120, 30 पाचे 150, 30 सक 180, 30 साते 210, 30 आठे 240, 30 नव्वे 270, 30 दहा 300.